नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
जय भीमराय. सर्वांना रामराम आणि जय भीम. या जगाच्या पाठीवर अनेक क्रांत्या झाल्यात, परंतु लेखणीच्या जोरावर जर कोणी अनोखी खरी क्रांती केली असेल, विश्वविख्यात क्रांती केली असेल, तर ते विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. त्यांच्या लेखणीच्या क्रांतीवरच हजारो वर्षांपासूनचा पीडितांचा, शोषितांचा आक्रोश थांबला. त्यांच्या सुवर्ण लेखणीमुळेच जे शोषित होते, पीडित होते, वंचित होते, त्यांच्या जीवनाचं खरं सोनं झालं. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सुवर्ण लेखणीचा सन्मान करण्यासाठी बारा बलुतेदार मित्रमंडळाच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या स्मारकास सुवर्ण पेन अर्पण करत त्या लेखणीचा सन्मान करण्याचं बारा बलुतेदार मित्रमंडळाच्या माध्यमातून योजलं आहे. उद्याला 6 ऑक्टोबरला रविवारी सायंकाळी 6 वाजता कॅम्प रोडवरील मार्केट कमिटीमध्ये राष्ट्रीय एकात्मता चौकात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये हा कार्यक्रम योजिला आहे. या कार्यक्रमाचं औचित्य साधत छोटेखानी खीरदानाचा कार्यक्रम आणि त्याचबरोबर ज्या प्रख्यात महाराष्ट्राला ज्यांनी वेड लावलेला आहे सन्माननीय सीमाताई पाटील व संगीतकार सन्माननीय जॉली मोरे यांच्या संगीताचा शिवभीम गीतांचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि शिव फुले शाहू आंबेडकर चळवळीच्या विचाराच्या मायबापांनी हजारो संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावा. सगळ्या विद्यार्थ्यांनी, तरुणांनी उपस्थित राहावा आणि कार्यक्रमाचा आनंद घ्यावा, ही नम्र विनंती बारा बलुतेदार मित्रमंडळाच्या वतीने आम्ही सर्व आपणाला करत आहोत. आपण हजारोंच्या संख्येने उपस्थित राहाल अशी अपेक्षा करतो आणि आपल्या सगळ्यांची उद्या सायंकाळी रविवारी 6 ऑक्टोबर रोजी आपल्या सगळ्यांची वाट पाहतो. आपल्या सगळ्यांच्या सेवेमध्ये आम्ही सर्व बारा बलुतेदार त्या ठिकाणी हजर आहोत. या, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मालेगाव, जय भीमराय, जय शिवराय.